नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली, आज तुमच्यासाठी बोलताना माझे शब्द अपुरे पडत आहेत. माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी माझे मन, माझे अंतःकरण तुमच्यासाठी नवीन शब्द शोधत आहे. स्वामी, आपल्या लोकांची मनं मी ओळखायला शिकलो. माझं मन तुम्ही कधी ओळखणार हे मला तुम्ही सांगाल का? जर आपल्याच माणसाने आपल्या मनाचा विचार नाही केला तर अपेक्षा दूरच, मनही तुटते. स्वामी, कितीतरी वेळा मनातलं मनात राहून गेलं. वाटतं की स्वामींकडे पाहून सर्व काही स्वामींना सांगून टाकावं, परंतु तसं वेळ आणि तशी नशीब कधीच साथ देत नाही. स्वामी, ते तुम्ही घडवून आणाल का? देव म्हणतो, बाळा, तू किती वेळ माझ्याशी बोलतोस हे महत्त्वाचं नाही, तर तू माझ्याबरोबर बोलतोस तसंच आपल्या घरातल्याबरोबर कसं बोलतोस हेही महत्त्वाचं आहे. कारण मी कधीच सांगत नाही की तुम्ही सर्व तुमचे कर्म सोडा, फक्त माझी सेवा करत राहा. हा माझा उद्देश कधीच नाही. तुम्ही जे काही काम करत आहात, ज्या व्यक्तीसोबत राहत आहात त्यांना सर्वात पहिले सुखी ठेवण्याचा प्रयत्न करा. घरातील व्यक्ती, तुमचे नातेसंबंध यामध्ये कधीही माझ्यामुळे आणि माझ्या सेवेमुळे अंतर पडू देऊ नका. मला कशाचाही राग येत नाही. तुम्ही तुमचे काम नित्य नियमाने आणि चोखपणे पार पाडत असाल तर मी तुम्हाला प्रत्येक वेळी भेट देईन. देवाची मूर्ती विकत घेताना तुम्ही एक एक रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती जेव्हा तुम्ही घरी आणतात तेव्हा त्याच मूर्तीकडून तुम्ही कोट्यावधी रुपयाची मागणी करतात. मग ही भक्ती मला कशी काय प्राप्त होईल? बाळांनो, तुम्ही तुमच्या मनातून, अंतःकरणातून जेथे आहात, तुमच्याकडे जसे रूप आहे त्या भक्तीमध्ये मला सामावून घ्या तुम्ही. मी तुमच्यासाठी नक्कीच तुमचे माता पिता बनून कार्य करेन. देव कधीच सांगत नाही की बाळांनो, तुम्ही सतत उपास तापास करा. तुमच्या मनामध्ये अंधार असेल आणि तुम्ही फक्त उपवासाचा दिवा माझ्याकडे लावाल तर तुम्हाला कधीच त्याचे फळ मिळणार नाही. तुमचे मन सर्वात पहिले प्रकाशमय बनवा. तुमच्या मनामध्ये असणारा वाईट विचाराचा अंधकार सर्वात पहिले दूर करा. तुम्हाला नक्कीच तुमचे मन स्वच्छ झाल्यास माझे रूप तुम्हाला तुमच्या अंतःकरणातच जाणून येईल आणि माझे अस्तित्व तुम्ही आहे त्या कार्यामध्ये तुम्हाला सिद्ध होईल. जे कार्य करतात त्यामध्ये तुम्ही मन लावा आणि त्या कार्याला देवावर सोडून द्या. त्यामध्ये तुम्हाला यश आल्याशिवाय राहणार नाही. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे.
बाळांनो, कधीही मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. बाळा, बिना रडता तर कांदा पण कापता येत नाही. मग हे तर आयुष्य आहे, सुखातच कसं जाईल, संघर्ष तर करावाच लागेल, हे तुम्ही कधी स्वीकारणार? कारण तुम्हाला सर्व गोष्टी आयत्या हव्यात असं वाटत असेल तर ते तुम्हाला कधीच प्राप्त होणार नाही. प्रत्येकाशी सहानुभूतीने वागा, कारण प्रत्येकजण आयुष्यात कोणती तरी लढाई करतच असतो आणि प्रत्येकाने त्याच्या जीवनामध्ये काहीतरी मिळवण्यासाठी संघर्ष हा केलेलाच आहे. कसं काय, प्रत्येकाचा पाऊस वेगळा असतो. कोणी त्या पावसात भिजूनही तहानलेला तर कोणी त्या पावसात भिजायचं म्हणून खवळलेला. कोणासाठी तो गवसलेला तर कोणाचं आयुष्य त्या पावसाने उजाडलेलं असतं, तर कोणाच्या घरावरचे पूर्ण छप्पर त्यांनी काढून नेलेले असतात आणि त्यांना रस्त्यावर आणलेलं असतं. पाऊस एकच असतो, पण त्याची रूपं तुम्हाला वेगवेगळी पाहायला मिळतात. तसाच व्यक्ती हा वेगवेगळा असतो, तर त्याच्या आयुष्यात येणारी संकटही तसेच वेगवेगळी असतात. प्रत्येकाला संकटाचा सामना हा करावाच लागतो. स्वामी म्हणतात, प्रत्येकाचं नशीब हे वेगळं असतं. कोणाचं चांगलं असतं तर कोणाचं काही दिवसामध्ये चांगलं होतं. त्यामुळे कधीच तुमच्या मनाची आणि तुमच्या नशिबाची इतरांसोबत तुलना करू नका, कारण ते कधीही शक्य होणार नाही. गोड शब्द व चांगला व्यवहार हेच माणसाला श्रेष्ठ बनवतात. केवळ अमाप धन असल्याने माणूस धनवान होत नाही. खरा धनवान तर तोच व्यक्ती असतो ज्याच्याकडे मधुरवाणी, नम्रता, नेक व्यवहार व सुंदर विचार असतात. तोच जीवनातील सर्वात सुखी आणि सुंदर मनुष्य बनतो. मग तुम्हाला जीवनात काय हवे आहे? आयुष्यात जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती हा कोणतंच नातं खरं ठरत नाही, तर त्यामध्ये परकं आणि आपलं तयार करण्यासाठी रक्ताचीच नाती असावी लागतात असंही नसतं. फक्त विश्वास थांबला की माणसं आपोआप परकी होतात आणि श्वास थांबला की जीवन ही आपल्यापासून परकं होतं. स्वामी म्हणतात की बाळा, तुला सारखं वाटत असतं की मी तुझ्या प्रत्येक हाकेला का धावून येत नाही, पण बाळा, मी तुझ्या प्रत्येक हाकेला नक्कीच धावून येईल. तेवढा तू विश्वास तरी माझ्यावर टाकून बघ आणि तशी सेवा तर करून पहा. तुला जे जे हवं आहे ते तुला देण्याची मी तयारी करत आहे. तू फक्त तुझे कर्म चांगल्या प्रकारे करत राहा. तुला जे लोक त्रास देत होते ते सुद्धा आता चिंतेत आहेत, कारण त्यांनाही तोच त्रास होत आहे जो तुला होत आहे. त्यामुळे दुसऱ्याचे मन ओळखायला शिक. कधी कोणाच्या भावनासोबत खेळू नकोस, कारण तुम्ही जे कर्म करता त्याची परतफेड तशाच स्वरूपात तुम्हाला भेटत असते. ते तुमच्यापासून कधीही चुकत नाही.
बाळा, तू निश्चित राहा, तुला जे हवं आहे तेच तुला मिळणार आहे. फक्त डोळे बंद करून तीन वेळा तुझी इच्छा बोलून दाखव आणि चमत्कार बघ. तुला स्वामींचे अस्तित्व तुझ्या घरीच पाहायला मिळेल आणि तेच तुझ्यासाठी सर्वोत्तम स्वामी असतील. हा चमत्कार प्राप्त करून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. तुमच्याकडे खूप मोठे काहीतरी चांगले येणार आहे. तू माझ्या नामस्मरणात आणि तुझ्या कार्यात मग्न राहा. मी तुझ्या जीवनात असं काही देणार आहे ज्याची तू खूप दिवसापासून वाट पाहत आहेस आणि जी गोष्ट मिळावी याची तू चिंतासुद्धा केली होतीस, तेच हा व्हिडिओ संपल्यास तुझ्या समोर येणार आहे. ते तुझे जीवन अगदी आनंदाने आणि परिपूर्ण करतील. तू निश्चित राहा, तुला जे हवं आहे तेच मिळणार आहे. माझ्या बाळा, माझ्या चरणाला तू ज्याप्रमाणे स्पर्श करतोस तसेच रोज तू तुझ्या आईवडिलांच्या चरणांनाही कधी स्पर्श करून बघ. तुला कोणाच्या आदेशाखाली कधीच राहावं लागणार नाही आणि कुठलेच दुःख तुझ्यापर्यंत ते आई वडील येऊ देणार नाहीत, हाही विश्वास ठेव. कारण जगातील सर्वात उत्तम गुरु तुमचे आई वडील आहेत. कशाला माझं तुझं करत राहता? हे शरीर नश्वर मलमूत्राचा गड्डा आहे, भावनांचे ओझे आहे. यातील आत्मा गेला तर याला कोणीच विचारणार नाही. मग तुम्ही यातून काही वेगळे आहात का? बाळांनो, मी तुझ्या नशिबाचे सर्व दरवाजे उघडणार आहे. आता तुला ते सर्व काही भेटणार आहे जे तुला तुझ्या आयुष्यात हवं होतं आणि ज्यासाठी तू खूप दिवसापासून माझ्याकडे प्रार्थना करत आहेस. बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी कमेंटमध्ये स्वामी माऊली मी तुझं बाळ आहे, मला तुम्ही अशी साथ देत राहा अशी कमेंट करा. बाळा, या धर्तीवर सारखे येणे कोणाला जमत नाही, म्हणून मी माझ्या सावलीला या संदेशाकडून तुझ्यापर्यंत पाठवले आहे. फक्त तू त्या सावलीकडे बघ. जेव्हा तू लक्षपूर्वक पाहशील त्यामध्ये तुला माझे रूप नक्कीच दिसून येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.